संकल्पना काय मला वाटतं की गेल्या वर्षापासून आपण एक टॅक्सची रिक्वरीची बाबत एक योजना होती जो पन्नास टक्के आणि मागच्या वर्षी वाटते शंभर टक्केचं सुद्धा आपण जे शासकीय त्याला सूट देत होती आणि नागरिकांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त जवळजवळ आपल्याकडे दोनशे तीनशे कोटीची थकबाकी आहे जे प्रॉपर्टी टॅक्सची आपली मालमत्ता कर आहे परंतु मोठ्या प्रमाणावर बरेचसे नागरिक असे आहेत की वारंवार त्यांना संधी देऊ सुद्धा ह्याच्या दिवशी जवळजवळ तीन ते चार वेळा पेपरला पण आम्ही दिलेला आहे व सुद्धा नोटीस दिलेल्या आहेत परंतु साधारणतः दोन लाख ते दहा लाखाच्या दरम्यानचं त्यांचं असं प्रॉपर्टी कार्ड म्हणजे मोठे जे प्रॉपर्टी टॅक्स पेअर आहे थकीत ज्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे आणि जर त्यांनी आता अजूनसुद्धा त्यांना बारा तारखेपर्यंत संधी आहे त्यांनी जर नाही केलं तर अजून आम्ही ई ऑप्शनची आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आम्ही जे सर्व जे प्रॉपर्टीज आहेत प्रामुख्याने आम्ही जे आयडेंटिफाय केले ते प्लॉट्स आहेत त्यामुळे इझिली त्यांचे सेल व्हावा दृष्टीनं आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते जर बारा तारखेपर्यंत त्यांनी कोणी भरली जाते जे कोणी ते प्लॉट घेणे उत्सुक त्यांना त्यांनासुद्धा आवाहन करतो की त्यांनी ते पैसे भरावे आम्ही ते प्लॉट्स ते सेल होईल त्याची विक्री होईल आणि रजिस्टर प्रॉपर आपण ते पैसे भरल्यानंतर जे कोणी खरेदी करतील त्या लिहिल्या म्हणजे हायस्ट बोली लावून जे किमान आम्ही एक दर ठरवून दिलेला आहे त्या दराच्यावरती भरल्यानंतर जो हायस्ट बोली होईल त्याला आम्ही रजिस्ट्री कार्यालयामध्ये प्रॉपर आमच्याकडून ते त्याला सेल्फ सर्टिफिकेट दिले जातं त्याच्या आधारे त्यांच्या नावानं प्रॉपर्टीसुद्धा त्यांच्या नावानं केली जाते माझ्याकडे आता जो डेटा आहे जवळजवळ तीनशे कोटीच्या आसपास स्थगित कर आहे त्याच्यामध्ये म्हणजे शास्त्रीचं पण इन्क्लुडेड आहे तो आम्ही हे सुरुवातीला जो हा घेतलेला आहे एक म्हणजे मेसे लोकांमध्ये मेसेज जावा की वेळोवेळी आपण जर थक्कर जर भरला नाही तर आमच्याकडे ही सुद्धा पॉवर आहे की जर तुझा जे एखादी प्रॉपर्टी असते ते तुझा लिलाव करण्याचा अधिकारसुद्धा असतो हे लोकांना मेसेज देणं आहे सर्व आम्ही प्रॉपर्टीचे काही याच्यामध्ये लिलाव करणार नाही परंतु एक रेग्युलर टॅक्सपेअरनं रेग्युलरली टॅक्स भरला पाहिजे हे मेसेज देण्यासाठी करत आहोत आणि जर पुढच्या टप्प्यामध्ये इतरही प्रॉपर्टी सुद्धा जर लोकांनी भरले नाही तर सध्या लोकांनी आव्हानपर्यंत मी या माध्यमांना करत आहोत की जास्त आणि शक्यतो कसं बऱ्याच वेळा आपण असतो की जे आपण टॅक्स भरतो वर्षाची शेवटी भरत असतो तर तो तुम्ही जर आधी भरला तर त्याला सुद्धा आम्ही याच्यामध्ये काय सूट देता येते काय करता येते का वेळच्या वेळी तुम्हाला जर ऑनलाईन भरले गेले त्याला त्याची सुद्धा एक टक्का दोन टक्क्याची सूट आहे तर ते नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की आपण आपला जो टॅक्स असतो तो वेळेत भरावा Jatahkit ke bisnis tak, jalan-jalan bisa lain. Jadi, boleh berawal, aneh tadi itu, oke.